दक्षिण काशी मानले जाणारे पंढरपूर शहरामध्ये दररोज हजारो भाविकांची दर्शनासाठी येत असतात. पंढरपूर शहरामध्ये पंढरपूर बसस्थानकात प्रवाशांची ये जा होत असते. पंढरपूर येथील बसस्थानक हे अस्वच्छ व मुबलक सुविधा नसलेल्या कारणाने येणारा भाविक हा नाराज होत असतो. येणारे भाविक आपले नाराजी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून नाराजी व्यक्त करत असतो. याच पंढरपूर बसस्थानकाच्या नाराजी व समस्यांची दखल घेऊन पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी पंढरपूर बसस्थानकाला आकस्मिक भेट देऊन पंढरपूर बसस्थानकाची पाहणी केली. यावेळी आवताडे यांच्या निदर्शनास अस्वच्छता व पाण्याची समस्या भरपूर प्रमाणात आढळून आल्याने त्यांनी पंढरपूर बसस्थानक प्रशासनाचे जागीच वाभाडे काढले. तसेच तात्काळ अस्वच्छता व समस्येचे निवारण करण्याचे बसस्थानक पंढरपूर प्रशासनाला निर्देश दिले. यावेळी पंढरपूर पोलीस निरीक्षक घोडके साहेब, प्रांताधिकारी, पंढरपूर नगरपालिका मुख्याधिकारी सुनीलजी वाळुजकर व अनेक अधिकारी यावेळी उपस्थित होते.
बऱ्याचदा बसनं मी ये जा केली सहा महिने.
सांगायला पाहिजे ना, तुम्ही काय तर ठेवा, पोलिसांची मदत घ्या, तुमचा स्टाफ.
आता पंढरपूर बस स्थानकावर मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचं साम्राज्य असतं. इथं बाहेर प्रवेशद्वारात सुद्धा मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य दिसून येतं आहे. या ठिकाणचे बाहेरचे गाळ गाळेधारक आणि आतील या ठिकाणी येणारे प्रवासी सातत्याने नाराजी व्यक्त करीत आले होते. माध्यमातून बातम्या आल्या होत्या. आज आपण अकस्मात भेट दिली.
बऱ्या बऱ्याचशा प्रवाशांच्या या निमित्तानं तक्रारी होत्या. शिवाय बऱ्याचशा आपल्या प्रिंट मीडिया किंवा सर्व मीडियानी या निमित्तानं मलाही वारंवार सांगितलं होतं. त्यामुळं आज या ठिकाणी माननीय प्रांताधिकारी साहेब, डी वाय एस पी साहेब, पी आय, सर्व अधिकारी, नगरपालिकेचे सर्व अधिकारी आणि बसस्थानकाचे अधिकारी यांच्या समवेत आम्ही सगळे आज पाहणी केली. बऱ्याच ठिकाणी ज्या जशा मीडियानी बातम्या दिल्या होत्या किंवा प्रवाशांच्या तक्रारी होत्या त्या आज आम्ही प्रत्यक्षात बघितलेल्या आहेत. नक्कीच येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये त्या सगळ्या कारवाई पूर्ण करून आपलं बस स्टँड, आपलं ब पंढरपूरचं बसस्थानक हे चांगल्या पद्धतीनं स्वच्छतेचं आज होतं आहे. कारण इथे असणारे कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीत, बऱ्याचशा अडचणी या निमित्तानं होत्यात. या अडचणी या येणाऱ्या आठ दहा दिवसात पूर्ण करून बस स्थानक चांगल्या पद्धतीनं स्वच्छतेचं स्वच्छता करून बसस्थानकाची निगा चांगल्या पद्धतीनं होईल, जेणेकरून प्रवाशांना कुठल्याही पद्धतीची गैरसोय होणार नाही याची काळजी शंभर टक्के घेतली जाईल.
या ठिकाणी वारंवार चोरीच्या घटना घडत आहेत.
बस
प्रवाशांना, महिला प्रवाशांना त्याचा खूप मोठा फटका बऱ्याच वेळा सहन करावा लागलेला आहे. या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर जे कॅमेरे बसवले आहेत परिवहन विभागानं, त्या कॅमेऱ्याची क्षमता अतिशय क्षीण असल्यामुळं त्याच्यामध्ये लांबचं विजनच कव्हर होत नाही. यापूर्वी घडलेल्या घटना ते निदर्शनाला आलेलं आहे.
आता डी वाय एस पी साहेब, पी आय साहेबांनी आता सांगितलं की ह्या कॅमेऱ्याची आपण म्हणताय त्यांच्या कॅमेऱ्याची सिस्टम समजा काही त्यामध्ये तफावत होत असेल तर आम्ही नाविन्यपूर्णमध्ये असेल किंवा वेगळ्या निधीतून त्या ठिकाणी याची सोय करू आणि तशा काही व्यवस्था असतील, अजून कॅमेरा असतील, स्पीकरची सिस्टम असेल तर बसस्थानकामध्ये शंभर टक्के पूर्ण करू.
दादा, पंढरपूर नगरपालिकेकडून शहरामध्ये दीनदयाळ उपाध्याय उपजीविका अभियान राबवलं जातं.
त्याचा
याच्यामार्फत माऊली बेघर निवास येथे जे शहरामध्ये येणारे बेघर आहेत किंवा भिक्षेकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी आसरा देणे, त्यांचा एक दोन दिवस निवाची सोय करणे आणि पाठवून देणे अशी एक अपेक्षा व्यक्त केली जात होती. जिल्हाधिकारी तत्कालीन जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी पंढरपूर शहर हे भिक्षेकरी मुक्त करा असा एक आदेश दिलेला होता. आज बसस्थानकाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात भिक्षेकऱ्यांचा वावर आहे. त्यात वृद्ध निराधार आहेत, अतिशय वृद्ध आहेत, आजारी भिक्षेकरी सुद्धा इथं पडून असतात. याबाबत काय सूचना करणार आहे का तुम्ही?
नक्कीच आपण म्हणला त्या त्याला मीही सहमत आहे की कालची वारी आज प्रशासनाने, माननीय कलेक्टर महोदयाने आणि सर्व प्रशासनाने चांगल्या पद्धतीची वारी या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाने चांगल्या पद्धतीनं वारी आज झाली. वारीमध्ये आपण सालाबादप्रमाणे या निमित्तानं आपण वारीची बघतोय, पण यावेळची स्वच्छता, वारकऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा ह्या चांगल्या प्रमाणात मिळाल्या. बऱ्याचशा वारकऱ्यांनी त्या त्याबद्दल त्यांचंही मनोगत त्यांनी सांगितलं की अशा सुविधा मिळाल्या. परंतु आज भिक्षुकांची किंवा असे आज आपण म्हणताय तर त्याच्यावरती सुद्धा माननीय कलेक्टर महोदयांशी, प्रशासनाशी चर्चा करून त्याच्यावर निर्णय घेऊन आम्ही त्याचा योग्य तो आम्ही काळजी घेऊ.
दादा, माऊ माऊली बेघर निवासासाठी वर्षाला एक कोटीपर्यंतचं बजेट असल्याचं म्हटलं जातं. त्या ठिकाणी तिसऱ्याच लोकांचा वावर आहे.
त्याची शंभर टक्के राजाभाऊ त्याची माहिती घेऊन आपण त्याला आपण बोलू.
स्टँडवर इथं बऱ्याच वेळा म्हणजे स्टँडचा आकारमान आणि इथे येणाऱ्या गाड्यांची संख्या, प्रवाशांची संख्या, संपूर्ण महाराष्ट्रातून प्रवासी येतात, पण स्टँड ड्युटीला जे कॉन्स्टेबल असतील किंवा पोलीस प्रश प्रशासनाकडून जी काही व्यवस्था केली असेल ती पुरेशी नाही आहे असं बऱ्याच प्रवाशांचं मत आहे. ती वाढवण्यासंदर्भात पोलीस प्रशासनाला काय सूचना दिल्यात का?
आताच यांची चर्चा, डी वाय एस पी साहेबांची चर्चा झाली. पाच कर्मचारी या ठिकाणी आहेत, सतत ते सगळीकडे फिरत असतात. परंतु अजून जरी काही कमतरता पडत असेल, अशा काही घटना घडल्या असतील, मी आता आल्या आल्या विचारलं की किती गुन्हे आहेत इथले, येणाऱ्या किती जण तक्रारी आहेत, तर वारीनंतरच्या तक्रारी त्या यांच्याकडच्या एकदम अत्यल्प आहेत त्या. आणि नक्कीच जरी कर्मचारी अजून कमी पडत असतील तर आपण ते त्या त्या ठिकाणी आपण अजून देऊ.
दादा, या ठिकाणी भेट दिल्यात या अनुषंगाने एक प्रश्न आहे की पंढरपूर बस स्थानकासाठी इलेक्ट्रिक बस उपलब्ध व्हाव्यात यासाठी आपण पाठपुरावा करताय मागील काही महिन्यापासून, काय सकारात्मक निर्णय होईल काय?
शंभर टक्के सकारात्मक निर्णय आहे. इलेक्ट्रिक बस पंढरपूर मंगळवेढा दोन्ही तालुक्यासाठी, प पंढरपूरसाठी मला वाटतंय सदतीस बस आहेत, एकोणचाळीस एकोणचाळीस पंढरपूरसाठी आणि मंगळवेढ्यासाठी सत्तावीस, अशा दोन्ही तालुक्यासाठी इलेक्ट्रिक बसची प्रोव्हिजन झालेली आहे. लवकरच त्या बस येतील,
चार्जिंगचं काम पण चालू झालं आहे.
चार्जिंग स्टेशनचं काम चालू आहे.
चार्जिंग स्टेशनचं चालू झालं.
चालू झालं चालू झालेलं.
त्यामुळं लवकर बस त्या आपल्या सर्व प्रवाशांच्या सेवेसाठी त्या इलेक्ट्रिक बस काही दिवसातच त्या दाखल होतील.
दादा, आज आपण या ठिकाणी अकस्मात भेट दिली आहे. या ठिकाणच्या ज्या काही बातम्या माध्यमातून येत होत्या त्यामुळे आपण या ठिकाणी तातडीने भेट दिली.
कबीर हलवू नको. अरे मी आता मी कुठं हलवलं?
असाच प्रकार पंढरपूर शहरात अनेक ठिकाणी अनेक नागरिक समस्या व्यक्त करताना दिसून येतात. तर असाच अकस्मात भेटीचा सिलसिला आता पुढेही चालू राहणार आहे.
राजभाऊ, आपण बघताय, आपण कधी सांगितलं किंवा आपण सांगितलं किंवा मीडियाने सांगू द्या किंवा कुठल्याही लोकांनी सांगू द्या, त्या त्या ठिकाणी जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर मी पोचतोय. आजही एक मीडियाच्या माध्यमातून आज मला वाटतं आपल्याच पेपरला का कोणाच्या पेपरला मी बघितलं नाही, परंतु ती बातमीही बघितली होती आणि प मागच्या आठ दहा आठ दहा दिवसात या बातम्या बघितल्या, त्या प्रवाशांचे काही फोन होते. त्यामुळे आज अचानकच या निमित्तानं आमचं सकाळीच सर्व प्रशासनाचे अधिकारी आणि आमचं एक दोन तासापूर्वीच ठरलं आणि सगळेजण उपस्थित आहेत म्हणल्यावर आपण जाऊन भेटू. हे अचानक गेल्यामुळे इथली परिस्थिती खरोखर काय परिस्थिती आहे हे आज आम्हाला बघायला मिळालं आणि या परिस्थितीवर काम करून प्रवाशांच्या सुखसुविधा ह्या जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाच्या मार्फत आम्ही करू, एवढंच आपल्याला खात्रीने सांगतो.
यापूर्वी मंदिर समितीने या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली होती, दोन ठिकाणी व्यवस्था केलेली होती, परंतु ते आता अडगळीत पडलेलं आहे. मंदिर समिती आज पंढरपुरात जे भाविक येतात ते एस टीच्या माध्यमातून इथं दाखल होतात.
देत नाही राहून.
ह्या सगळ्या सुखसुविधा एक लक्षात घ्या, ह्या सुखसुविधा सगळ्या तपासून घेतल्या जातील.
मंदिर समितीला काय सूचना करणार आहे का तुम्ही?
कुठल्या चालू असतील, स्पीकर, माईक किंवा इथले टॉयलेट असतील किंवा इथं येणाऱ्या बऱ्याचशा, आता आपण येताना बघितलं एका ठिकाणी साईडला कचरा एवढा गोळा झाला आहे, तर अशा सगळ्या गोष्टी त्या दूर करून प्रवाशांना एक चांगल्या पद्धतीचं आपलं बसस्टँड होईल अशा पद्धतीच्या सुखसुविधा ज्या बंद असतील त्या चालू करू आणि ज्या ज्या जिथं सफाई नसेल तर त्या ठिकाणी सफाईचं काम चांगल्या प्रमाणात करण्याचं काम येणाऱ्या आठ दिवसात प्रत्येक याचा आढावा घेऊन माननीय प्रांत अधिकारी आपल्या समवेतच आहेत, आठ दिवसात तेही मिटिंग घेऊन त्याचा सगळा आढावा घेतील आणि या ज्या गोष्टी कुठं सुखसुविधा कमी पडते.
मंदिर मंदिर समितीनं सुविधा द्याव्यात यासाठी काय पाठपुरावा?